एक्सप्लोरिंग ॲट सडवली, पोलादपूर. चला, डिसेंड करतोय, म्हटलं ब्लॉक करून टाकूया. There it is, look what I found. याला काहीतरी बोलतात, सो आता विसरलं मी नाव. आणि हे असं फोडतात. चला जाऊया. मस्त स्टीम आहे ही अशी आणि इथे वरती कडा आहे, मस्त वॉटरफॉल. आता सुद्धा पाणी आहे बघा. आणि इथे तुम्हाला वाईल्ड ॲनिमलचे निशाण पण दिसत आहेत, हे बघा. बर्डचं पण आहे आणि हे उदमांजर असणार आहे. एक फोटो पण काढूया चला. एखादा फॉल आहे खाली, पण आपण इकडनं जाणार अशी वाट आहे. Spotty party of उदमांजर, look at the size. चांगलं आहे जंगल, मस्त एकदम पीस आहे, पीस. सडवली. सो इथे एका अलगीवरती कोणीतरी सडवली लिहिलं आहे. मस्त जंगल आहे. बिबट्या तर इथे हमखास असेलच, नो डाऊट. पण आपण नाही घाबरत, आपण कोणालाच नाही घाबरत. लग्न झाल्यापासून पण कोणालाच नाही घाबरत. <laughs> इकडे फॉल आहे बघा, स्ट्रीम. एक नंबर शांती, फील the शांती.
त्याच्यातनं हात घालून काढला होता ना तुम्ही. मग ती पिशवी घेऊन आलं तर ती कुठं गेली?
चला, आज परत एकदा मूळ वाटेवर. December twenty twenty five ending, हो हो, year ending, into the wild of course. Peace. It's four forty three, quarter to five. जगात भारी.
आता इकडे नाही ग्रामपंचायत काय नगर विकास
एवढं रान वाढलंय, वाट आता येत नाही लोक कोणी, पण आपण आलो आहोत because आपण नाही घाबरत.
त्यांचं चार पाच पिढ्यापासून कसं आता परत निवडून आलं तरी चालतं. ते त्यांना पन्नास हजार पेन्शन तर भेटते. इथं पाणी नाही तर पाटाचं पाणी पिण्यासारखं होतं, शेतात वाहणार असतं. आता तर काय नुसतं गटारीच, कुठेही बोर खणलं तर गटारीच नुसतं पाणी. आणि त्यांच्या तिकडे भाऊबंदकीमध्ये तर वाट एवढं जमीन हो. आता काय वाटतं तुमच्या इथं काय झालं का नाही त्याचं? काय माहिती काय ती एवढीशी जमीन, बरं खाणारा पण कोण नाही पुन्हा विचारलं ना, भावकी सोडायची नाही.
मग ठीक आहे, भावकी सोडायची नाही, मग ठीक आहे, मग जे काही देईल ते मान्य त्यांना पाहिजे पाहिजे ना.
हो तेच ना.
See the jungle,
खाली झाड पण पाहिजे, खालचं मूळ पण पाहिजे.
एक नंबर पीस. वाव. आजची डेट आहे twenty eight December. Two three days to go for twenty twenty five and this gonna be memorable end, of course. Smaller stream with well side. एक विहीर आहे बघा इथे, मस्त बेडकी पण आहे. कुठे गेली रे? अरे आत्ता तर होती मग अशी. इथे खाली आहे बघा बुलफ्रॉग. वाव, रानकेळी. मंदिराच्या इथे, मंदिराच्या जस्ट मागे गेलेलो राईमध्ये. सो हे मंदिर आहे भैरवनाथाचं आणि देवींचं. हे बघा, हर हर महादेव. मस्त मंदिर आहे. आणि मंदिराच्या समोर मस्त असं डेकोरेट केलं आहे. हे झाड जुनं देवराईचं आहे खरं तर,
चांगला म्हणणार आणि मग
एकदम गावापासून दूर आहे.
तुमच्या समोर होता ना निवडणुकीला, त्याचा जाहीरनामा कसला भारी होता.
हा.
हो. ते हुशार आहे ना तो, त्याला माहिती आहे सगळं.
हुशार पण आहे, कुणाकडनं पैसे काम कसं करायचं आणि प्रशासनातलं काम त्याला कसं करायचं ते चांगलं माहिती त्याला.
मग कसं करून घ्यायचं ते माहिती आहे. मग ह्यांना हे असं नको काय, त्याला हेच नाही, हुशारच नाही.
रान भेंडी बरं का.
माणूस तर अजून होत नाही कधी कधी लग्न करायचं. आणि ते कसं कामाला अजिबात कामाला नाही, लग्नापासून मी त्याला कधी कामालाच बघितलं नाही.
सनसेट ऑलमोस्ट. आणि गाव दाखवतो तुम्हाला मस्त, सडवली गाव.
आणि कसं स्वतःच सगळं काम बिम करून
गाव सडवली मस्त आहे.
तिथं सगळी झाली होतं ना. पोरं कुठे चालली खाली? रुद्र आहे ना.
त्या साईडला प्रतापगड वगैरे आहे. पंचायत कार्यालय आणि शाळा आणि अंगणवाडी सडवली. मस्त गाव आहे. या बाजूने एक रोड जातोय खाली हायवेला पण, आणि इकडनं फौजी आंबोड्याला पण एक रोड जातोय, जो एकदम पक्का नाही आहे अजून. मस्त गाव आहे. या देवळाच्या कळसावर एक मस्त रॅप्टर पक्षी बसला आहे बघा. I think शिकरा आहे, but I am not sure. Let see recognise करता येत आहे का. तर बांधलं आहे बघा नाथखुळा मोतीराम. बघा पक्षी शिखराच आहे. आणि हे घर बघा मोतीराम. काय बंगलोच बांधलाय भाईंनी. वरची वाडी सडवली, माझा अभिमान. ऑलमोस्ट सनसेट व्हायला लागलाय.
आतमध्ये विठ्ठल मंदिर आहे.
हा, तर आम्ही येतो इथून जाऊन.
हा चालेल.
कुठे जातो? हे आपलं घर ताईचं, मस्त अंगण आहे आणि मस्त फेरफटका झालाय. चूलसुद्धा आहे, सॉरी चूल नाही, तुळस. फेरफटका मस्त झालाय. जुना पद्धतीचं घर.